नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta YouTube चॅनलवर स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कारण आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो तुम्ही रोज एकदा सकाळी किंवा रात्री कधीही करू शकता. हा उपाय 40 दिवस करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात जो काय बदल घडून येईल तो मला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. हा उपाय फार काही कठीण नाही, तुमच्यापैकी काही लोक हा उपाय करतही असतील. आज मी तुम्हाला खूप प्रभावी स्तोत्र सांगणार आहे, ते म्हणजे हनुमान चालिसा. हो, हनुमान चालिसा. हनुमान चालिसा रोज एकदा सकाळी किंवा रात्री 40 दिवस वाचायचा आहे. हनुमान चालिसामध्ये 40 श्लोक आहेत आणि प्रत्येक श्लोक अगदी अर्थपूर्ण आहे. हनुमान चालिसा हा गोस्वामी तुलसीदास महाराजांनी लिहिला. तुलसीदास प्रभू रामचंद्रांचे भक्त होते. तुलसीदासांना अकबर बादशाह कैद करून जेलमध्ये टाकतो, तेव्हा तुलसीदास रोज एक हनुमान चालिसाचा श्लोक लिहितात. जेव्हा 40व्या दिवशी त्यांचे 40 श्लोक लिहून पूर्ण होतात, त्या दिवशी अकबर बादशाहच्या दरबारात खूप माकडे येतात आणि दंगा करायला सुरुवात करतात. तेव्हा दरबारातील एक व्यक्ती अकबर बादशाहला म्हणतो, ज्या तुलसीदासांना तुम्ही कैद करून ठेवले आहात ते हनुमानाचे भक्त आहेत, त्यामुळे ही वानर सेना इथे येऊन दंगा करत आहे. जोपर्यंत तुम्ही तुलसीदासांना सोडणार नाहीत तोपर्यंत ही वानर सेना येथून जाणार नाही. त्यानंतर अकबर बादशाह तुलसीदासांना सोडतो आणि त्यांची माफी मागतो. ज्याप्रमाणे तुलसीदासांना 40व्या दिवशी एवढ्या मोठ्या संकटातून हनुमानाने सोडवले, त्याप्रमाणेच हनुमान चालिसाचं रोज पठण केले असता पठण करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर ती हनुमान चालिसाचा पाठ केल्याने दूर होते. तुम्हाला जर आर्थिक समस्या असतील तर रोज सकाळी हनुमान चालिसाचा पाठ करा. हा पाठ कंटिन्युअस 40 दिवस करा. या पाठाचा प्रभाव एवढा आहे की तुम्हाला कितीही आर्थिक समस्या असली तरी ती दूर होईल. एवढंच काय, तुमच्यावर जर कर्ज असेल तर तुमची त्या कर्जातून मुक्ती होईल. घरात सतत आजारपण येत असेल तर हनुमान चालिसाच्या पठणाने ते कायमचं बंद होईल. कारण हनुमान चालिसामध्ये तुलसीदासांनी सांगितले आहे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, संकट ते हनुमान छुडावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे.
म्हणजेच हनुमान चालिसाचा पाठ जी कोण व्यक्ती रोज करते त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख समृद्धी येते. त्या व्यक्तीला सर्व कामात यश मिळायला सुरुवात होते. त्या व्यक्तीची सगळ्या आजारपणातून, वाईट बाधा, शत्रुपीडा या सर्वांपासून त्या व्यक्तीचे रक्षण होते. एखादी व्यक्ती जर भित्री असेल किंवा कोणत्याही कारणामुळे जर त्या व्यक्तीचा कॉन्फिडन्स गेला असेल, सतत मनात भीती वाटत असेल, काहीही करू वाटत नसेल किंवा बिझनेसमध्ये लॉस झाला असेल तर अशा व्यक्तींनी आवर्जून रोज 7 वेळा 40 दिवस हनुमान चालिसाचे पठण करावे. हा हनुमान चालिसा एवढा प्रभावी आहे की कितीही भीती वाटत असू द्या, हनुमान चालिसाचे वाचन रोज चालू केल्यावर त्या व्यक्तीमध्ये एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण होतो आणि त्या व्यक्तीच्या मनातील भीती पूर्ण नाहीशी होऊन त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होते. अचानक जर अपघात होणार असेल तर तो सुद्धा हनुमान चालिसाच्या पठणाने टळतो. थोडक्यात काय, हनुमान चालिसाचं पठण करणाऱ्याच्या आयुष्यातील सर्व संकटे बजरंगबलीच्या कृपेने दूर होतात आणि आपले आयुष्य सुखमय होते. त्यामुळे तुम्हाला पण आयुष्यात सुख, शांती, मानसिक स्वास्थ्य हवं असेल तर आजपासूनच हनुमान चालिसाचे पठण करणे चालू करा. हनुमान चालिसाचे पठण हे रोज एकदा, 3 वेळा, 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा किंवा 100 वेळाही करू शकता. तुमच्यावर जर खूपच संकटे असतील, काहीच मार्ग दिसत नसेल तर मंगळवारी किंवा शनिवारी हनुमान चालिसाचे 100 वेळा पठण करा. चालिसामध्ये सांगितले आहे, जो शतबार पाठ कर कोई, छूटही बंदी महासुख होई. म्हणजेच काय, तर जो एका दिवशी 100 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करतो त्याच्यावर कसलंही बंधन, बाधा असली तरी त्यातून त्याची पूर्णतः मुक्ती होते आणि त्याच्या आयुष्यात सुखच सुख येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच अध्यात्मवरचे व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.